नमस्कार, मी प्रिया तावडे. मी एक महत्त्वाकांक्षी उद्योजिका, व्यवसाय मार्गदर्शिका आणि लेखिका आहे. इंजिनिअरिंग ड्रॉपआउट ते महत्त्वाकांक्षी उद्योजिका हा प्रवास मी कसा गाठला याची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. साधारण वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मुळातच हुशार असल्याकारणाने दहावी व बारावीमध्ये उत्तम गुण मिळवण्यात मी यशस्वी झाले होते. बारावी सायन्समधून उत्तीर्ण झाल्यानंतर माझ्यापुढे करिअरचे तीन पर्याय आले, इंजिनिअरिंग, आर्किटेक्ट की डॉक्टर. त्यातून इंजिनिअरिंग हा पर्याय मी निवडला. शहरापासून दूरवरच्या गावात स्थित असल्याकारणाने उत्तम शिक्षण व्यवस्थेपासून नेहमीच मला वंचित राहावे लागले होते. केवळ प्रवासास सोयीचे पडेल या कारणाने एका दुय्यम दर्जा असलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याची चूक मात्र माझ्या इंजिनियर बनण्याच्या स्वप्नाला पूर्णपणे तडा देऊन गेली. अभ्यास सुरू झाला तेव्हा लक्षात आले की मेकॅनिक्स हा विषय काही केल्या माझ्या डोक्यात शिरेना. योग्य मार्गदर्शन नसल्याकारणाने अभ्यासातली रुची कमी होऊ लागली होती. त्याचा परिणाम मात्र माझ्या रिझल्टवर चांगलाच दिसला. पहिल्याच वर्षी मला दोन्ही सेमिस्टरमध्ये केटी लागल्या आणि आज ताग्यात कधीच नापास न झालेल्या मुलीला केटी लागल्यावर घरच्यांनी मात्र मोठा तांडवच केला की मी अभ्यासच करत नसेन आणि तुम्हाला माहिती आहे की हे कसं सगळं झेलावं लागतं. आता एक वर्ष ड्रॉप लागला होता. घरी बसून शेजाऱ्या पाजाऱ्यांचे टोमणे ऐकायचे किंवा नातेवाईकांना उत्तरं द्यायची हे काही मला रुचत नव्हते. म्हणून काय करावं हा विचार करून मी कॉम्प्युटर प्रोग्रामिंगचा एक वर्षाचा डिप्लोमा या कोर्सला ॲडमिशन घेतली. कोर्स सुरू झाला आणि काहीच दिवसात माझ्या लक्षात आले की कम्प्युटर प्रोग्रामिंग ह्या विषयामध्ये मला विशेष रुची वाटत होती. लॅब लेक्चर्सनंतर लॅबमध्ये एक्स्ट्रा वेळ बसून प्रॅक्टिस करणे ह्याच्यामध्ये माझा वेळ जाऊ लागला. आणि जेव्हा आपल्याला थोडं जास्त येत असतं तेव्हा उगाच हुशारक्या म्हणून आपण बरोबरच्या विद्यार्थ्यांचे डाऊट सॉल्व्ह करतो आणि त्यांना अधिक माहिती देण्यामध्ये स्वतःला काहीतरी खूप जास्त येत आहे असं भासवतो. हा प्रवास जेव्हा चालू होता त्यावेळेस मला एक लक्षात आले की माझी आवड ही फक्त कम्प्युटर प्रोग्रामिंगमध्ये आहे आणि इंजिनिअरिंगमध्ये नाही. एक वर्ष सरले आणि आता इंजिनिअरिंगकडे वळण्याची वेळ झाली होती. पण मनात एवढी भीती होती की पुन्हा त्या इंजिनिअरिंगच्या वृक्ष अभ्यासक्रमाकडे जाण्यात मला काहीच इंटरेस्ट नव्हता. ही गोष्ट घरी सांगायची कशी? मोठा आभाळच कोसळेल जर मी काही बोलले तर. या भीतीने मी विचार केला. त्यावेळी जी माझी कुवत होती विचार करायची त्याच्यातून मला एवढेच कळले की एक तर शिकायचे नाही तर कमवायचे. आता शिकायचे नाही तर कमवावेच लागेल आणि कमवण्यासाठी मात्र बाहेर पडावे लागेल. म्हणून नोकरी शोधण्याची माझी धडपड सुरू झाली. पण डिग्री नसताना नोकरी मिळणं इतकं काही सोपं नाही. आज कित्येक डिग्रीवाले सुद्धा नोकरी मिळवू शकत नाहीत, तर त्यावेळी डिग्री नसताना मला कोण नोकरी देणार होते? पण ह्याच नोकरी शोधण्याच्या धडपडीमध्ये एक दिवस अचानक माझ्यासमोर माझा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची संधी उभी राहिली.
पण तुम्ही म्हणाल, आता मी भांडवल कुठून आणणार? आणि खरंच की हे भांडवल आणायचे कुठून? पण मी युक्ती लढवली. मी जाऊन माझ्या आईवडिलांना समजावले की पुढच्या तीन वर्षांसाठी तुम्ही जे दीड दोन लाख रुपये माझ्या शिक्षणाला खर्च करणार आहात त्यातून मी डिग्री मिळवीन ह्याची मी काही तुम्हाला शाश्वती देऊ शकत नाही, कारण तो अभ्यासक्रम मला काही केले आवडत नाही आहे. त्याऐवजी तुम्ही जर भांडवल म्हणून मला ते पैसे दिले तर मी नक्कीच ते नावारूपाला आणून दाखवीन. काही अंशी त्यांना कळले आणि मग ते तयार झाले. असा माझा प्रवास सुरू झाला. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मी माझा स्वतंत्र व्यवसाय सुरू केला, ते कम्प्युटर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवून. सुरुवातीला लहान वयामध्ये जेव्हा आपण असे काही उडी घेतो त्यावेळेस असंख्य विचार मनात येत होते. हे भांडवल बुडणार तर नाही ना आपले? आपण हा जो निर्णय घेतला आहे न शिकता व्यवसायात उडी मारण्याचा, हा चूक की बरोबर? एक न अनेक प्रश्न माझ्या मनात रेंगाळत होते. पण इंजिनिअरिंगला परत जाण्याची भीती त्याहीपेक्षा जास्त होती आणि त्यामुळे मी स्वतःला व्यवसायामध्ये झोकून दिले. पडेल तितके काम करायचे, कष्ट करायचे आणि नवीन गोष्टी शिकत राहायचा हे एकच ध्येय माझ्या मनात होते. दोन वर्षामध्ये मी माझा व्यवसाय नावारूपाला आणण्यात यशस्वी ठरले. पण म्हणतात ना, आनंद काही फार काळ टिकत नाही, त्याप्रमाणेच जागतिक मंदीचा फटका काही अंशी मलाही संकटात टाकून गेला. माझा व्यवसाय पूर्णपणे बुडीत खात्यात जरी नसला तरी सुद्धा योग्य नफा कमवणे मला कठीण जात होते. अशाच प्रसंगाला सामोरे जाताना भयंकर कॉम्पिटिशनचाही सामना करावा लागला. हे सर्व पार करावे म्हणून मी नवनवीन मार्केटिंग आणि सेल्सच्या स्ट्रॅटजीज शिकले. माझा शैक्षणिक प्रवास जरी खुंटला असला तरीसुद्धा अनुभवातून नवीन शिक्षण मी व्यवसायामध्ये घेत होते. मला माझा व्यवसाय पुन्हा नावारूपाला आणण्यास यश मिळाले. पाच कॉम्प्युटरवर सुरू केलेला मी माझा व्यवसाय आता वीस कॉम्प्युटरवर नेऊन ठेवला होता. फक्त नफाच वाढला नव्हता तर त्याचबरोबर दहा ते बारा जणांसाठी रोजगार निर्माण करण्याची सुवर्ण संधी माझ्या हाती लाभली होती. मी नेहमी हा सिद्धांत आयुष्यात पाळला आहे की कधीही एखादा व्यवसाय फक्त त्याच्या मालकावरती आणि त्याच्या गुंतवणुकीवर चालत नसतो, तर तो पूर्ण त्याच्या टीमच्या एफर्ट्सवर चालत असतो. आणि ह्यासाठी मी माझ्या पूर्ण एम्प्लॉई टीम्सवर नेहमी प्रशिक्षण देण्याचे कार्य करत होते, त्यांना प्रोत्साहन प्रेरणा देण्याचे कार्य करत होते. याचा फायदा माझ्या व्यवसायाला तर झालाच, पण त्याचबरोबर त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठीही झाला. आज मागे वळून पाहताना मला अतिशय आनंद होतो की माझ्याकडे कार्यरत असलेले तीन अभियंते आज स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय उत्तमरीते चालवत आहेत. ते म्हणतात ना, संधी ही नेहमी यशस्वी माणसाकडेच चालून येते. संगणक प्रशिक्षण केंद्र उत्तमरित्या चालवल्यानंतर माझ्यापुढे सिफी टेक्नॉलॉजीज या कंपनीमार्फत आणखीन व्यवसायाच्या संधी उपलब्ध झाल्या. पुढे जाऊन मी दोन उपक्रम सेवा क्षेत्रामध्ये सुरू केले, जे माझ्या भविष्यासाठी गेम चेंजिंग ठरले.
माझा हा प्रवास असाच पुढे चालू राहिला. व्यवसायात यश मिळतच होते, त्याचबरोबर मॅन्युफॅक्चरिंग, ट्रेडिंग, सेल्स, मार्केटिंग अशा विविध क्षेत्रांमध्ये अनुभव मिळवण्याची संधी मला मिळाली. ह्याचाच उपयोग करून पुढे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर दुबई आणि फिलिपिन्ससारख्या देशांमध्ये व्यवसाय करण्याचा अनुभव माझ्या पदरी पडला. यशस्वी उद्योजिकता हा प्रवास माझा चालू असताना माझ्या लक्षात आले की फक्त अनुभव आणि व्यवसाय करून तुम्हाला जो काही अनुभव मिळतो त्यातनं तुम्ही तज्ज्ञ तर बनता, पण त्याचबरोबर तुम्हाला शैक्षणिक पदवी असणंही आवश्यक आहे. आणि ह्याचाच विचार करून मी माझे शिक्षण सुरू ठेवले. ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री कंप्लीट केली. युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमधून मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्सची डिग्री पूर्ण केल्यावर आज मी माझ्या पी एच डीचा पाठपुरावा करीत आहे. नोकरी असो किंवा व्यवसाय, हे तुम्हाला अनुभवातून शिक्षण देते आणि तज्ज्ञ बनवते. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षण हे तुमची वैचारिक क्षमता आणि निर्णय क्षमता वाढवते. माझ्या अनेक सेमिनार्स आणि वर्कशॉप्समध्ये मला नेहमी लोक एक प्रश्न विचारतात, उद्योजक कसे व्हायचे, यशस्वी उद्योजक कसे व्हायचे? त्यासाठी माझा एक सिद्धांत आहे की ज्याप्रमाणे क्रिकेटची टीम ही खेळ जिंकते हे कसे ठरते, एका कुठल्या एका खेळाडूवर नाही अवलंबून असतं ते. क्रिकेटची टीम जेव्हा आपला खेळ जिंकते ते पूर्ण अकरा खेळाडू कसे एकत्र टीम एफर्ट्स टाकतात त्याच्यावर अवलंबून असते. त्याचप्रमाणे तुमच्या business चे यशसुद्धा एकावर अवलंबून नसते. तुमच्या पूर्ण business टीमचे काय एफर्ट्स आहेत त्याच्यावर तुमच्या business चे यश अवलंबून असते. त्यामुळे मी नेहमीच सांगते की ज्याप्रमाणे क्रिकेटच्या टीमला योग्य कोचिंग दिले जाते त्यांच्या अनुभवी कोचकडून, त्याचप्रमाणे तुमच्या business टीमला तुम्ही योग्य कोचिंग करा, तुम्ही त्यांचे उत्तम कोच बना, तरच तुमचा business जो आहे तो यशस्वी होईल. माझ्या या उद्योजकता प्रवासामधून मला आयुष्याचा एक मोठा धडा मिळाला आहे आणि तो म्हणजे असा की तुम्हाला यशस्वी होण्यापासून जर कोणी थांबवू शकतं तर ते फक्त आणि फक्त तुम्ही आहात. Only you can stop yourself from being successful. No one else in this universe can do that. So get up, take action, take the leap and change your destiny. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.